रुद्रा निघाला प्रवीण किसन कर्णोक मालवाडीकरांचा रुद्रा दुसऱ्या शर्यतीवर निघाला पळण्यासाठी. तर बघा 11 बिनजोडला गिरोबा प्रसन्न आहे, गावठी प्रसन्न 0707 ग्रुप चिखले पनवेल फक्त बलदुरी सर उजवी. दोन बादल्या आणि एक गोंडा उमेदवार त्यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.
रायबान देखील सज्ज दुसऱ्या शर्यतीकरिता जाऊ द्या, पायथ्यावर जाऊ द्या, गाड्या उचला पाय उचला.
आणि 14 नाव विंजरले आणि तुंगामाता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे karjat फक्त बलदुरी सर उजवी दोन बादल्या आणि अर्धा गोंडा उमेदवार तर आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिंदोड बिंदोड तुंगामाता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे karjat यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. निघाला इकडे टायगर निघाला, टायगर सोबत मल्हार निघाला पळण्यासाठी
मल्हार देखील निघाला सज्ज. आकाश शेठ राऊत, प्रवीण शेठ राऊत, आपटेवारी शिरगा बदलापूरकर. जे शोरोबा प्रसन्न प्रिन्स नवनाथ सालवी काकडवाला आजच्या मैदानात जोडला दिली आहे. श्रेयश श्रीराम पालंडे डोणे वांगणी.
टीम दांडी ग्रुप खांबालपाडा यांचा टायगर निघाला पळण्यासाठी. टायगर सोबत निघाला कैलासवासी मोहन शेठ रामभाऊ राऊत आपटेवाडी शिरगाव बदलापूरकरांचा मल्हार.
रेशमा एंटरप्राइजेस. आणि येत्या 14 तारखेला सावली मैदान पाडगाव इथे देखील छकड्यांच्या जंगी शर्ती होती.
तर बघा 16 नाव विजयला श्री गजानन प्रसन्न श्याम सागर गौरव शेठ बोर पाल्या खुर्द पनवेल फक्त बलदुरी सर उजवी दोन बादल्या आणि अर्धा गोंडा 6000 वर खंड बिंदुरीत. गाडी बघा समोर कसा वासरू फार. आणि आता शर्तीमध्ये डावी साईड. धन्यवाद. हा मयूर ड्रायव्हर चलो आपण दत्ताशेठ चंचे यांच्या गाडीवर चला. तर बघा खामलिंगेश्वर प्रसन्न मोहित प्रमोद लोखरे कोटिंबेना जोर दिले आणि भवानी माता प्रसन्न सापेले. अहो त्या बॅरेजवर जोर नका देऊ कृपया.
आता जाईल ते मैदानात.
हा येत्या 14 तारखेला सुंदर असं मैदान आहे बघा. ओसाटणे या ठिकाणी भरपूर अशी बक्षीस आहेत आणि येत्या 14 तारखेला.